बिकानेर ते पुणे एक्सप्रेस आता मिरजपर्यंत धावणार, माजी खासदार संजय काका पाटील यांची माहिती. बिकानेर ते पुणे एक्सप्रेस रेल्वे क्रमांक दोनशे चार पंच्याहत्तर ही साप्ताहिक रेल्वे मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा केला. त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन बिकानेर ते पुणे एक्सप्रेस ही मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे आणि याबाबतचे आदेश रेल्वे बोर्डाचे संचालक संजय नीलम यांच्या सहीनं पारित करण्यात आले आहेत, अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली. संजय काका पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार बिकानेर ते पुणे ही साप्ताहिक एक्सप्रेस सोमवार आणि मंगळवार दरम्यान धावते. ही एक्सप्रेस मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याची मागणी खूप दिवसांपासून प्रवाशांमधून होत होती. त्या अनुषंगाने केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा करून ही रेल्वे मिरजपर्यंत विस्तारित झालेल्या प्रवाशांच्या सोयीची होईल आणि त्याचा प्रवाशांना नक्कीच फायदा होईल आणि म्हणून या रेल्वेचा विस्तार मिरजपर्यंत करण्याची मागणी केली होती. सदर मागणी आज मंजुरी देण्यात आली आहे. पुणे ते मिरज या दरम्यान एक्सप्रेसला आता कराड, सातारा, लोणंद येथेही थांबे देण्यात आले आहेत. त्यामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.